घरची परिस्थिती बेताची असताना शिक्षणाला महत्व देणाऱ्या महिला महाराष्ट्रात कमी नाही. तर ह्यातलीच एक माता की जिने घरची परिस्थिती बेताची असताना, कसलाही आधार नसताना आपल्या मुलाला साहेब बनवलं, खांद्याला खांदा लावून ही माता त्याला मदत करते. आज आपण जाणून घेऊ की त्यांची मुलाला नेमकी काय काय मदत होते. आणि तुमचं नाव सांगा आणि तुम्ही तुमच्या मुलाला नेमकी काय काय मदत करता शेतीमध्ये ते.
माझं नाव मालन इंगळे. मुलाला <coughs> मदत शेतीची अशी करते, दारं धरती, महिला जरा गावातून आणून महिलांच्याकडून काम करून घेणे. मुलं शेतीत जर सर्व्हिसला गेला तर आपण सगळं मागलं मदत करते. किंवा मोटर चालू करून पाणी धरायचं का तो त्याला 9 तास ड्युटी असल्यामुळे जमत नाही. मग आपण हळूहळू सर्व्हिस तो करत असताना आपण हळूहळू शेतीला मदत करणे.
ओके. तर मित्रांनो की मुलगा कामाला गेल्यानंतर जी काही थोडीफार मागं काम उरत असतील, जर आज इथं भिजवायचं किंवा काय, अशा थोडक्यात ते पाणी देण्यासाठी वगैरे त्यांची मदत होती. मग ह्या मला तुम्हाला थोडक्यात विचारायचं आता की ही कांदा जो साठवला आहे, ह्या कांद्यासाठी जे भरायला येणाऱ्या महिला आहेत, तर त्या महिलांबरोबर तुम्ही काम करता, तर त्या महिला, एक महिला किती पिशवी कांदा भरती?
एक महिला भरती 5 ते 6 पिशवी, पण ती 9ला आली तर 6ला 5:30ला तर सुटून जाते.
म्हणजे
350 रुपये रोज घेते. मग नाही ना परवडत आम्हाला शेतकऱ्याला.
थोडक्यात मजुरीचा खर्च जास्त आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा, मंजुरीचा खर्च जास्त आहे. पेट्रोल वाढले, पेट्रोल गाडीवर त्या बाईला आणायची, गाडीवर नेऊन सोडायची, सगळं सगळं नाही राहिले.
म्हणजे मजुरांना न्यायला आणायला लागतं आणि पहिल्यासारखे आता मजूर जास्त मनापासून काम करत नाही, त्याच्यामुळे खर्च वाढतोय.
नाही नाही करतच नाही पहिल्यासारखे काम सगळं आपण.
त्यामुळे आता खर्च वाढतोय.
हा, खर्च म्हणजे लईच वाढतो. काय उरतंय शेतकऱ्याला?
मग शेतकऱ्याला काय उरत नाही असं तुम्हाला म्हणायचंय.
नाही ना, उरतच नाही. बघा ना आता तुम्हीच बघा, ह्यो एवढा कांदा भरलाय, निम्यानी खराब झाला, निम्यानी एकरीला नेलं तर काय 4 रुपये तरी हातात येतात का? बाईला 10 रुपये द्यायचे आणि शेतकऱ्याला 4 रुपये राहत्यात.
तरी तुमची शेतीची परिस्थिती, तुमच्या कांद्याची परिस्थिती चांगली आहे काही ठिकाणी.
नाही, अजून आहे चांगली, पण अजून इथून पुढची काय सांगता येते.
मग आता बाजारपेठेमध्ये जर तुम्हाला किती बाजार असला पाहिजे असं तुम्हाला वाटतं कांद्याला?
आम्हाला पाहिजे ना, असं आमचं की अपेक्षा आहे की ती 25 ते 30 रुपये तरी बाजार पाहिजे.
म्हणजे समजून घ्या थोडस की आर्थिक गणित आपल्याला वाटतं फक्त आपल्याला कळतं, परंतु आयुष्यभर शेती केलेली माणसं ती आपण विचारही करू शकत नाही एवढी वाईट परिस्थिती त्या लोकांनी पाहिली, कारण त्यांनी आपल्याला चांगले दिवस दाखवलेत. या जुन्या जाणकार आणि लोकांचं एकच म्हणणं आहे की जास्त पैसे देऊ नका आम्हाला,
जास्त नाही, 25 ते 30 बस लय झाला मग तेवढा
पण आमच्या कष्टाला आणि आमच्या मालाला थोडासा विचार करा आणि भाव द्या.
तेवढाच भाव पाहिजे.
ह्याच्या पलीकडे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी नाहीये. नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam agro Marathi YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. शेती आणि शेतीपूरक व्यवसायासंदर्भामध्ये नेहमीच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आज आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मुलाखत घेण्यासाठी कडेठाण येथील शेतकरी नवनाथ इंगळे यांच्या शेडमध्ये आलेलो आहोत. त्यांनी नोकरी करत असताना सुद्धा म्हणजे एमक्युअर फार्मास्युटिकल्स या नामांकित कंपनीमध्ये मॅनेजर या पदावरती असताना देखील शेतीची आवड असणारा एक तरुण शेतकरी याची मुलाखत आज आपण घेणार आहोत.
नमस्ते, मी नवनाथ इंगळे, राहणार कडेठाण, तालुका दौंड. या तालुक्यामध्ये कुरकुंभ MIDC मध्ये औषध निर्माण करणाऱ्या कंपनीमध्ये मी मॅनेजर पदावरती काम करत आहे.
तर तुम्हाला इथून व खरीतून एक पिशवी बाजारपेठेमध्ये पाठवण्यापासून आणि तुम्हाला हातात पट्टी येण्यापर्यंत सरासरी किती रुपये शिल्लक राहत आहे?
तर एका पिशवी आपले 50 ते 55 किलो भरते आणि आजच्या घडीला 15 रुपये किलोने आपल्याला बाजार मिळतोय, तर 750 रुपये एका पिशवीला आपल्याला मिळतात.
ओके ओके ओके.
महिलांची पिशव्या भरण्यापासून मजुरी ते आपल्याला आपला कांदा हा बाजारपेठेत पोहोचवण्यापर्यंतचा हा खर्च आहे 200 रुपये.
हम्म हम्म हम्म
तर सरासरी आपल्या एका पिशवी मागे 550 रुपये मिळतात. एकरी जर आपल्याला 200 ते 250 पिशवीचं उत्पादन होत असेल आणि आजच्या बाजार भावाप्रमाणे जर आपण एका पिशवीचं कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला आजच्या घडीला 1,30,000 ते 1,40,000 रुपये पर्यंत आपल्याला.
हम्म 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 हम्म. आता हे खरंच समजून घेण्याचं गणित आहे. 1 लाख ते 30,000 ते 40,000 रुपये शेतकऱ्याचं एकरी उत्पादन मिळतंय आणि खर्चाचा जर विचार केला तर कांदा लागवडीपासून वखारीमध्ये पडेपर्यंत 60 ते 70 हजार रुपये खर्च झालाय. साठवण्याची जी जोखीम आहे शेतकऱ्याची त्याचा तर मोबदला आपण पकडलाच नाही, परंतु साठवणूक केलेला कांदा परत पिशवीमध्ये भरून बाजारपेठेमध्ये पाठवण्यापर्यंत परत 20 ते 25 हजार रुपये एकरी त्यामध्ये ऍड होत आहेत. हा खर्च आपण सरासरी पकडला तर 1 लाख रुपयापर्यंत खर्च होतोय. मग विचार करा, 200 पिशवीला 1 लाख रुपये जर खर्च येत असेल, कांदा साठवायचा असेल तर रासायनिक खताचा वापर कमी करावा लागतोय. सरासरी एकरी उत्पादन हे 200 ते 250 जर पकडलं तर 1 लाख रुपये खर्च आणि 1.5 लाख रुपये उत्पन्न याची सरासरी जर काढली तर जेमतेम 30 ते 40 हजार रुपये शेतकऱ्याला एकरी उरतायत. तर मित्रांनो, हा एवढा मोठा घाट कशासाठी हा प्रश्न नक्कीच शेतकऱ्यांना पडू शकतो. मला एक प्रश्न आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने राज्यकर्त्यांना की इतकी जोखीम पत्करून हा व्यवसाय जर शेतकरी करत असेल तर त्याला हमीभाव मिळाला पाहिजे किंवा नाही, हा ज्या वेळेस गावगाड्यामध्ये हे राज्यकर्ते जात आहेत तर त्यांनी लोकांच्या भावनेचा विचार करून या प्रश्नाचं उत्तर शोधलं पाहिजे आणि राज्यकर्ते म्हणून यांच्यासाठी काही करू शकतो का याचा नक्कीच विचार केला पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हे जे आर्थिक गणित शेतकऱ्याचं आणि तुमच्या भूभागानुसार वेगवेगळं असू शकतं. तर मुलाखतीच्या शेवटाकडे आपण आलो. एक तरुण शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी तुमचा काय सल्ला असेल?
आज तरुणांनी निश्चितच नोकरी पण केली गेली पाहिजे, पण नोकरी करत असताना ही शेती हा व्यवसाय पण जोपासला गेला पाहिजे.
मारे हो.
ती शेती आपल्याला वाचवणार आहे. त्यामुळे युवक वर्गाने शेतीमध्ये कमी दिवसामध्ये आपल्याला रासायनिक खताचा कमी वापर करून जास्तीत जास्त कसं उत्पादन घेता येईल हे आत्ताच्या युवक वर्गाने शिकून घेतलं पाहिजे.
शिकून घेतलं पाहिजे. आता सामाजिक परिस्थितीचा महाराष्ट्राचा विचार केला तर फक्त शेती करणाऱ्या तरुणांना लग्नासाठी फार अडचण येते. तर यातून एकच तात्पर्य एकच काढता येईल की नोकरीही गरजेची आहे आणि शेतीही गरजेची आहे, हे लोकांनाही मान्य आहे. कारण फक्त नोकरी असणाऱ्याला मुलगी द्यायला कुणीही दाजावत नाही. म्हणजे शेतीबरोबर नोकरी आणि नोकरीबरोबर शेती याची जोड असल्याशिवाय आपल्या घराची आर्थिक प्रगती होऊ शकत नाही. हे जोखमीची पीक घेतल्यानंतर चार पैसे अधिकही होऊ शकतात, परंतु तुमच्या जवळचेही पैसे जाऊ शकतात. असं हे कांदा पीक. महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना माझी एकच विनंती आहे, ही माहिती तुम्हाला कशी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर, तुम्ही महत्वाची माहिती शेतकऱ्यांसाठी दिली आणि आमच्या माहितीमध्ये भर पाडली. आपल्या शिवम ॲग्रो युट्यूब चॅनलच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने मी तुमचे दोघांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.